नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे PYQ बघत आहोत. त्यामध्ये मध्ययुगीन भारतातील जे गुलाम घराणे आहे त्याच्यावर जे काही चार प्रश्न आले आहेत त्यामधला आपण आज तिसरा प्रश्न घेणार आहोत. यापूर्वी कुतुबुद्दीन ऐबक यांच्यावर जे दोन प्रश्न आलेले 2012, 22 आणि 16ला, तर कुतुबुद्दीन ऐबकावर आलेले दोन प्रश्न आपण बघितले. आज बघणार आहोत मोहम्मद घोरीचे राज्यपाल आणि प्रांत, 2019ला जो प्रश्न आलेला आहे तो बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न वाचून घेऊ आधी आपण. मुहम्मद घोरीचे राज्यपाल व मुहम्मद घोरीच्या मृत्यूनंतर त्यांनी स्वतंत्रपणे राज्य करण्यास सुरुवात केली. ते भूभाग यांच्या जोड्या लावायच्या आहेत. 2019ला प्रश्न आला आहे. बघा, मी काय सांगणार आहे ते नीट ऐका. आता इथे जे आहे ते राज्यपाल दिलेले आहेत आणि इथे ते ठिकाणं दिलेले आहेत. बघा, यालदोज, यालदोजची जोडी कुठे लागते तर अफगाण पर्वतीय प्रदेश. पण जर अफगाण पर्वतीय प्रदेश न देता समजा गजनी दिलं, गजनी, तर चुकवू नका, यालदोज गजनी. हां, तर ट्रिक कशी लक्षात ठेवणार? अफगाण पर्वतीय प्रदेश हे गजनीसोबत लक्षात ठेवा. हां, आणि ट्रिक कशी लक्षात ठेवणार? ग या, ग फॉर गजनी, या फॉर यालदोज. हां, अफगाण पर्वतीय प्रदेश येऊ द्या किंवा गजनी येऊ द्या, त्याची जोडी यालदोजसोबत लागेल. त्यानंतर कुबाचा, कुबाचा याची जोडी कोणासोबत लागते तर बघा सिंध. पण समजा मुलतान आलं तर ते चुकवू नका. ट्रिक कशी लक्षात ठेवणार? मुकू, मू फॉर मुलतान, कू फॉर कुबाचा किंवा कुबाचा. हां, सिंध, पण सिंध जर आलं तर सिंध आणि कुबाचा यांची जोडी लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर मुहम्मद इब्न बख्तकार. हां, आता इथे ब वरून स्टार्ट होतंय ना, मग बंगाल लक्षात ठेवा, बंगाल. आणि त्यानंतर ऐबक, ऐबकची दिल्ली. हां, आता तुम्हाला एक सांगते, डची जोडी एक सोबत लागते, डची जोडी एक सोबत लागते हे जरी आपल्याला कळलं ना तरी उत्तर लगेच सुटतंय. आपण घाबरून जाऊ शकतो कारण आपल्याला नावं वेगळी वाटू शकतात, जोड्या लागू नाही शकत. पण एक जर नीट शांत डोक्याने बघितलं की ऐबक आणि कुठे तर दिल्ली, तर त्यावरून आपली जोडी बरोबर लागते आणि आपलं उत्तर निघतं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण एक थोडक्यात बघून घेऊ कोणी कुठे कुठे राज्य केलेले. बघा, कुतुबुद्दीन ऐबक 1296 1206, 1206मध्ये दिल्लीचा शासक बनला व त्याने गुलाम वंश स्थापन केला. त्यानंतर नासरुद्दीन कुबाचा किंवा कुबाचा 1210, 1210मध्ये नासरुद्दीन कोणाचा? मुलतानचा शासक झाला, इन ब्रॅकेट सिंध. त्याच्यानंतर यालदोस बघा, गजनीचा इन ब्रॅकेट अफगाण पर्वतीय प्रदेशचा शासक. आणि बघा इख्तियार उद्दीन मोहम्मद बिन बख्तियार खिलजी काय लिहिलं आहे, बंगालच्या भागाचा शासक बनला. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद.